नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी घोषणा केलेली म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही karjmafi करू. आपल्याला माहिती आहे बच्चू कडूंनी एक आंदोलन केलं होतं नागपूरला आणि या आंदोलनाला खूप मोठं यश आलं. सरकारनं पण एक शब्द दिला किती तारखेला आम्ही karjmafi करणार आहे काय वगैरे, आणि मित्रांनो एक तारीख भेटली आपल्याला. तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की आपल्याला karjmafi च्या कंडिशन्स काय असू शकतात, कुठल्या बँकेला एक्झॅक्टली karjmafi भेटू शकते, म्हणजे तुम्ही कुठल्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे आणि कुठली बँकेला सरकार कर्ज म्हणजे तुमचं भरू शकतं, त्यामध्ये कुठल्या कुठल्या बँक असतात. सो मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सो व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. मित्रांनो आपल्याला माहिती आहे बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर सरकारने कुठेतरी कर्जमाफीची घोषणा केली. तीस जून दोन हजार सव्वीसला आम्ही karjmafi करू असं सांगितलं. येत्या मार्चमध्ये जो सरकार जे बजेट मांडतं वर्षाचं, त्या बजेटमध्ये याची तरतूद केली जाणार आहे आणि एप्रिलमध्ये सगळा डेटा कलेक्ट झाल्यानंतर समितीचा अहवाल आल्यानंतर याची कर्जमाफीची सरकार अधिकृत घोषणा करणार, जी घोषणा ऑलरेडी झालेली आहे. आणि मित्रांनो ज्याची अंमलबजावणी ही एप्रिल महिन्यापासूनच स्टार्ट होणार आहे, म्हणजे जून महिन्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेले असणार मित्रांनो. सो मित्रांनो यामध्ये जर बोलायचं झालं तर खूप लोक बच्चू कडूंवर पण टीका करत होते की एवढे एवढे आठ महिने का लावले, इतका कालावधी कशामुळे लागला. मित्रांनो बच्चू कडूंची भूमिका यामध्ये स्वच्छ आहे, लोकांनी काहीही म्हणू द्या, कारण की ज्या लोकांनी खरीप दोन हजार पंचवीसमध्ये पीक कर्ज घेतलेलं आहे त्यांचं कर्ज कर्ज जे आहे ते मार्चमध्ये थकीत होणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना मार्चमध्ये ते कर्ज भरावं लागणार आहे. आपल्याला माहिती आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी सांगितलेलं आहे की जे जे पीक कर्ज थकीत असतात त्यांना प्राधान्य देतं सरकार, म्हणजे ज्यांचे पटकन कर्ज माफ होत असतात. सो मित्रांनो कुठेतरी दोन हजार पंचवीसचे खरीपचे जे शेतकरी ते कुठेतरी राहिले असते, म्हणून बच्चू कडूंनी ती तारीख घेतली. तो मुद्दा आपला दुसरा आहे मित्रांनो आजचा की ही जी karjmafi ही कुठल्या बँकेला भेटू शकते. मित्रांनो सगळ्यात तीन महत्त्वाच्या बँका असतात. एक असती नॅशनलाइज बँक, ज्याला आपण सरकारी बँक म्हणतो, ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया झालं, म्हणजे ज्या ज्या जेवढ्या सरकारी बँका असतात त्या सगळ्या बँका त्यामध्ये असतात. दुसऱ्या बँका असतात मित्रांनो सहकारी बँका, म्हणजे मध्यवर्ती बँका वगैरे, ज्या कोऑपरेटिव्ह बँका असतात, तर ह्या बँका झालं. आणि तिसऱ्या बँका असतात मित्रांनो ज्या ग्रामीण बँका असतात, म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक वगैरे झालं. ह्या ज्या ब्रँच म्हणजे बँका असतात तीन प्रकारच्या, एक झालं सरकारी बँका, दुसऱ्या झाल्या कॉर्पोरेटिव्ह बँका म्हणजे मध्यवर्ती बँक वगैरे झालं, आणि तिसऱ्या असतात ग्रामीण बँका. या तिन्ही बँकांचे कर्ज माफ होतात मित्रांनो. यामध्ये इतर सरकार सॉरी प्रायव्हेट पण बँक असतात, like H D F C bank झालं, I C I C bank झालं, पण यासाठी एक स्पेशल कंडिशन असते मित्रांनो, ती कंडिशन स्वतः गव्हर्नमेंट देत असतं, त्यामुळे काळजी करायची कारण नसतं मित्रांनो. तर तुम्हाला मला या व्हिडिओमधून हे सांगायचं होतं की ह्या कुठल्या कुठल्या बँका असतात. तर मित्रांनो सरकारी बँका कोऑपरेटिव्ह बँका आणि ग्रामीण बँका ह्या तीन असतात. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या आपल्या सोसायट्या असतात, सॉरी सोसायट्याच म्हणतोय, ज्या आपल्या म्हणजे पतसंस्था असतात, सॉरी, त्या पतसंस्थामधले जे कर्ज असतात हे सरकार कधीही माफ करत नाही मित्रांनो. आत्तापर्यंत कुठल्याही पतसंस्थेमधलं सरकारने कर्ज माफ केलेलं नाही आहे. सो मित्रांनो, तुमचं कुठलं म्हणजे कुठली बँक आहे, तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली लिहून तुम्ही पाठवू शकता मला. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सध्या जी कमिटी बनवलेली ती कमिटी याचा अभ्यास करते. येत्या एप्रिलमध्ये त्या कमिटीचा अहवाल येणार आहे मित्रांनो. आणि काय असतं मित्रांनो, बँकेमध्ये जेवढ्या लोकांनी कर्ज घेतलेलं आहे, त्यांचे थकीत कधी कर्ज झाले, त्यांचा अमाऊंट किती, हा डेटा पूर्ण आपल्या शासनाकडे जातो. मग शासन तेवढा जो निधी तेवढा बँकेला देतो, मग आपली कर्जमाफी होत असते. सो तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की पाठवा, मी त्या प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. असं होऊ शकतं की या व्हिडिओमध्ये माझे काही पॉईंट पण सुटले असतील, त्यामुळे तुम्ही नक्की प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली कळवा. आणि जर तुम्हाला मित्रांनो माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियाची खूप मला आवश्यकता आहे. सो मित्रांनो धन्यवाद.